नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं एकदा परत स्वागत आहे आपल्या सगळ्यांच्या लाडक्या अभ्यासू परिवारमध्ये आणि मी तुमचा विद्यार्थी मित्र Vivek Welis. चला तर विद्यार्थी मित्रांनो, Modern Periodic Table म्हणजे आधुनिक आवर्त सारणीचे ट्रिक्स आपण बघत होतो, एकदम मनोरंजनाने आणि एकदम इंटरेस्टिंग वेने त्या ठिकाणी बघत होतो. समजतायत ना सगळ्यांना? Very good, genius. तर आज कोणता ग्रुप बघायचा आपल्याला? ग्रुप सेवन्टीन. कोणता बघायचा आहे? ग्रुप सेवन्टीन, सतरा, बरोबर आहे ना? ग्रुप सतरा बघायचा आहे, बरोबर. कोणता ब्लॉकचा? पी ब्लॉकचा, बरोबर. आता यांच्या फॅमिलीचं नाव काय? पी ब्लॉक ग्रुप सेवन्टीनचं नाव काय त्या ठिकाणी? हॅलोजन फॅमिली. काय नाव आहे? हॅलोजन फॅमिली नाव आहे, हॅलोजन फॅमिली, बरोबर. P block group seventeen halogen family आहे, बरोबर, राईट. ट्रिक काय बघा, ट्रिक एकदम सिंपल आहे. काय? फिर कल बाहर आई आंटी. काय ट्रिक? फिर कल बाहर आई आंटी, बरोबर बरोबर. आता एक आंटी आहेत, एक काकू आहेत, बरोबर. आणि सकाळी त्या ठिकाणी भाजीपाला घेण्यासाठी, बरोबर, किंवा त्या काकू बाहेर आल्यात, बरोबर, हेच ते सांगतायत, राईट. काय की फिर कल बाहर आई आंटी, बरोबर. इतकी सिम्पलसी ट्रिक आहे, ठीक आहे. चला बघा त्याच्यामध्ये कोणते कोणते एलिमेंट्स आहेत ते बघूयात आपण. काय आहेत? एफ फ्लोरीन. काय म्हणता? एफ फ्लोरीन, बरोबर. आपण म्हणतो ना एफ फ्लोरीन, काय म्हणायचं आपल्याला? एफ फ्लोरीन, बरोबर आहे ना, राईट. एफ पोरी असं नाही म्हणायचं, बरं परत सांगतोय है ना, है ना, नाही तर आपण म्हणतो एफ पोरा एफ पोरी, तसं नाही ना, राईट. समजून घ्या काय एफ फ्लोरीन, काय म्हणायचंय? एफ फ्लोरीन, ठीक आहे ना, ओके. सी एल क्लोरीन, काय? सी एल क्लोरीन, काय नाव आहे? सी एल क्लोरीन, ठीक आहे. पुढे काय? B R bromine, B R bromine. आता हे कसं लक्षात ठेवायचं? आपण म्हणतो ना आजकाल काय माहिती आहे का, ब्रदरला काय म्हणतो आपण? ब्रो म्हणतो आहे ना, हे ब्रो असं म्हणतो ना, राईट है ना. त्याच पद्धतीने आपल्याला काय लक्षात ठेवायचं आहे? हे ब्रो, ब्रो मी, ब्रो मी, बरोबर आहे ना. म्हणजे काय, आपला मित्र त्या ठिकाणी काय बाहेर फिरायला चाललाय, बरोबर, राईट. आणि आपण त्याला विचारतोय की हे bro mean, bro mean, bro mean, bro mean, ठीक आहे ना. काय? ब्रो मीन, ठीक आहे. काय आलं? बी आर ब्रोमीन. आता पुढचा I iodine, I iodine म्हणजे काय? आयोडीनयुक्त नमक माहिती आहे ना तुम्हाला, बरोबर. आयोडीनयुक्त नमक, बरोबर. मग त्याच्या हिशोबाने ही ट्रिक लक्षात ठेवायची. कशी? I iodine म्हणजे काय? I आयोडीनयुक्त नमक म्हणजे मी त्या ठिकाणी काय आहे, आयोडीनयुक्त नमक वापरतो, आयोडीनयुक्त मीठ जे आहे ते त्या ठिकाणी वापरतो, ठीक आहे. अशा पद्धतीने लक्षात ठेवायचं आहे. I आयोडीनयुक्त नमक म्हणजे मीठ त्या ठिकाणी वापरतो. I iodine, काय सांगितलं? I iodine, ठीक आहे. पुढे काय? A T astatine, A T astatine. बघा आता याला जे ना दोन शब्दांमध्ये आपल्याला काय करायचंय? डिव्हाइड करायचंय, नंतर काय करायचंय? परत जोडायचंय. कसं?
ॲस्टॅटीन. ॲस्टॅ काय म्हणायचे? ॲस्टॅ. नाश्ता नाही हा, काय म्हटलं मी मला? ॲस्टॅ, बरोबर. नाही तर तुम्ही म्हणणार सर फॉरेनर लोक नाश्ताला म्हणणार नॅस्टॅ, नॅस्टॅ नाही, ॲस्टॅ. काय आहे? ॲस्टॅ. काय आहे? ॲस्टॅ, बरोबर. नॅस्टॅ नाही ना, नाश्ता नाही, ठीक आहे. परत सांगतोय, काय सांगितलं मला आत्ता? ॲस्टॅ. काय सांगितलं? ॲस्टॅ, बरोबर. काय सांगितलं? ॲस्ट ॲस्टॅ. खोकला यायला लागला, ठीक आहे ना. दिवाळीमध्ये फराळ जास्त करून घेतला थोडा. ॲस्टॅ, ॲस्टॅ काय? टीन, ॲस्टॅ टीन, ॲस्टॅ टीन. नाश्ता तीन नाही, मी परत सांगतोय, बरोबर, राईट. काय? ॲस्टॅ तीन, ॲस्टॅटीन, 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 बरोबर. समजलं काय सांगितलं? व्हेरी गुड, तुम्ही हुशारच आहात, कारण तुम्हाला शिकवणारा मी आहे ना आता, बरोबर. हां ठीक आहे, बघा. F fluorine, C L chlorine, B R bromine, I iodine आणि ए टी ॲस्टेटीन. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि हो, आपला इन्स्टा I D असू द्या किंवा त्या ठिकाणी आपलं यूट्यूब चॅनल असू द्या, त्या ठिकाणी तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचवा, त्यांना पण ह्या नॉलेजचा खूप फायदा होणार आहे. धन्यवाद.